नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाहेर धोधो पडणारा पावसाळा स्पेशल छान अशी कुरकुरीत कांदा भजी मिनिटात कशी बनवायची ते बघणार आहोत. बघताच तोंडाला पाणी सुटेल आणि खावीशी वाटेल अशी भजी आपली तयार होणार आहे. आपण बघू शकता येथे किती क्रिस्पी कुरकुरीत भजी आपली तयार होणार आहे. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी मी येथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता हे 3 ते 4 व्यक्तींसाठी मी बनवणार आहेत आणि कांदे भरपूर मोठे असल्यामुळे 2च घेतलेले आहे. आपण किती व्यक्तींसाठी हे करणार आहोत त्यानुसार कांद्याचे प्रमाण कमी जास्त आपण केले तरी सुद्धा चालू शकेल. कांदा भजी म्हटलं की कांद्याचं प्रमाण यात भरपूर टाकायचं आहे. आता छान ह्याचे पातळ उभे असे काप करून घ्यायचे आहे आणि फार ह्याचे जाड कट नाही करायचं आहे, याला आपल्याला एकदम पातळ बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि ह्याचे जे असे आहेत पदर ते मोकळे करून घ्यायचे आहे. पाट पूर्ण सर्व मोकळा कांदा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भजी छान कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता कोथिंबीर सुद्धा लागणार आहे आपल्याला. येथे मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेली आहे आपण, ती सुद्धा ही सर्व कांद्यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीरीमुळे फार छान स्वाद आणि सुगंध येतो, टेस्टही फार छान लागते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. बेसनाच्या पदार्थामध्ये ओवा टाकल्यामुळे आपल्या पोटाला अजिबात त्रास होत नाही. अर्धा चमचा जिरा सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि थोडीशी पाव चमचा हळद. हळद एकदम थोडीशी घालायची आहे. बेसन पिठाच्या कुठल्याही पदार्थाला फार हळद घालायची नाही, नाहीतर त्याचा कलर चेंज होण्याची शक्यता असते. आता येथे एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे मी. मीठ सुद्धा टाकलेलं आहे चवीनुसार, 1 चमचा मीठ मी येथे टाकलेला आहे. आता हे बाउल छोटा असल्यामुळे मी याला ट्रान्सफर करून घेतलाय कांदा सर्व मोठ्या बाउलमध्ये. आता आपण येथे पाण्याचा वापर करणार नाही आहोत. यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने बेसन पीठ टाकून घेऊया. आता या कांद्यामध्ये मावेल एवढंच बेसन पीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचंय. आता इथे 4 ते 5 मोठे चमचे मी टाकून घेतलेले आहे आणि छान हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी लाल तिखट वापरलेलं आहे, याऐवजी आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली तरी सुद्धा याची टेस्ट फार अप्रतिम अशी लागते, परंतु मी आज इन्स्टंट भजी बनवणार आहे त्यामुळे मी येथे लाल तिखट टाकलेलं आहे. आता येथे थोडंसं बेसन पीठ मी ॲड केलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि 2 ते 3 चमचे मी येथे तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे कुठलाही तळणीचा पदार्थ फार छान असा खुसखुशीत होतो. आता हे सर्व मिक्स करून ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपण ह्याला रेस्ट देऊन घेऊया. हे बघा, आपण बघू शकता कांद्यामुळे या मिश्रणाला छान असं पाणी सुटलेलं आहे, ओलं असं मिश्रण बनलेलं आहे. आपल्याला जर मिश्रण फारच ड्राय वाटत असेल किंवा कोरडं वाटत असेल तर थोडंसं आपण 3 ते 4 चमचे यामध्ये पाणी ॲड केलं तरी सुद्धा हरकत नाही. आता यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही टाकणार नाही आहोत. कांदा भजी आहे म्हणल्यावर छान असे ते आपोआपच कुरकुरीत होतात. हे बघा, आपल्या आवडीच्या आकारानुसार लहान मोठ्या आपल्याला आवडतील त्या आकारात कांदा भजी इथे टाकून घ्यायची आहे. भजी टाकत असताना तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे. हे बघा, छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपली कांदा भजी तळून झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.